रस्ते व वाहतूक मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार Maharashtra राज्यामध्ये पंधरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान रस्ते सुरक्षा अभियान राबविले जात आहे. या अभियानाच्या अंतर्गत वाहन व चालकांची तपासणी करण्यात येणार असून रस्ते सुरक्षा संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्यात येणार आहे. या शृंखलेमध्ये मंगळवार दिनांक सोळा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रादेशिक परिवहन कार्यालय सभागृहामध्ये रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार चोवीसचा उद्घाटन सोहळा थाटात पार पडला. सडक सुरक्षा जीवन रक्षाचा अभिनव संदेश देण्याकरिता रेखाटण्यात आलेली मनमोहक रांगोळी यावेळी उपस्थितांच्या आकर्षणाचे केंद्र ठरली होती. अपर जिल्हाधिकारी डॉक्टर सूरज वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता चंद्रकांत मेहत्रे, प्रादेशिक परिवहन अधिकारी R T Gite, A D H O doctor Subhash Dhole, सहाय्यक पोलीस आयुक्त वाहतूक मनीष ठाकरे आदी उपस्थित होते. यावेळी अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आल्यानंतर या कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीने सर्व अतिथी मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं. या प्रसंगी रस्ता सुरक्षा बॅनर्स, माहितीपत्रक, भित्तीपत्रके, दिशादर्शक चिन्हे, गतिरोधक चिन्हे, वळण रस्ता आदी चिन्हाची माहिती दर्शविणाऱ्या माहितीपत्रकांचं अतिथी मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. राज्यामध्ये पंधरा जानेवारीपासून सुरू झालेल्या रस्ता सुरक्षा अभियानामध्ये विविध प्रकारचे उपक्रम राबविण्यात येणार आहे, अशी माहिती प्रादेशिक परिवहन अधिकारी आर टी गीते यांनी आपल्या संबोधनामधून दिली. या दरम्यान अमरावती येथील राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचारी बांधवांनी अपघात विरहित व सुरक्षित प्रवासी वाहतूक सेवा दिल्याबद्दल त्यांचा अतिथी मान्यवरांच्या हस्ते यथोचित सत्कार करण्यात आला. संपूर्ण Maharashtra मध्ये रस्ते सुरक्षा अभियान राबविण्यात येत आहे. या दरम्यान पादचाऱ्यांमध्ये रस्ता सुरक्षा संदर्भामध्ये जनजागृती होणार असून अपघातग्रस्तांना मदत करणाऱ्या व्यक्तींसाठी शासनामार्फत सुरू करण्यात आलेल्या योजनांची माहिती देऊन नवीन जीवनरक्षक तयार करण्यासाठी उपक्रम राबविण्यात येणार आहेत. यासोबत सर्वसामान्य नागरिकांनी सुद्धा वाहतूक नियमावलीचे पालन करणे गरजेचे आहे. तसेच वाहनांच्या चालकांचे प्रबोधन केले जाणार असून अपघात विरहित वाहतूक व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्वांनी प्रशासनाला सहकार्य करावं, असं आवाहन अपर जिल्हाधिकारी डॉक्टर सूरज वाघमारे यांनी अध्यक्षीय भाषणातून केलं. या प्रसंगी प्रादेशिक परिवहन विभाग या प्रसंगी प्रादेशिक परिवहन विभागाचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी राज बागरी, सिद्धार्थ ठोके, जनसंपर्क अधिकारी अनिल मानकर, विजय गावंडे, प्रदीप गुदडे आदींसह अन्य विभागाचे अधिकारी व कर्मचारी तसेच आमंत्रित सदस्य प्रामुख्याने उपस्थित होते.
गोष्टी केल्या तर एखाद्या दुसऱ्या टक्क्याचा ॲक्सिडेंटचा प्रमाण राहणार, परंतु तो अतिशय नगण्य राहील की जर आपण घालून दिलेले नियम त्याचे आपण आपल्यापासून जर सुरुवात केली तर निश्चितपणे अपघाताची संख्या कमी होऊ शकते. की त्यासाठी प्रामुख्यानं ॲक्सिडेंटमधील वयोमानाचा जरी विचार केला तर जसं आता रस्ता सुरक्षा दलाच्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलं की प्रामुख्याने आठ ते दहा गट किंवा अकरावी बारावी, कारण ते वय असं आहे किंवा आज आपलं वय आणि तो जो जनरेशन गॅप आहे की त्यांचं स्पीड आणि आपलं स्पीड हे मॅच होऊ शकत नाही. बरं, आपण आपल्या घरात आपल्या मुलाला सांगण्याचा प्रयत्न केला तर तो बाजूचे दहा जणांचे उदाहरणं देतो की बाबा तुझं सतरा वर्ष आहे, तू कशाला गाडी चालवतो, मग तो सोळा वर्षाचा आहे, हा सतरा वर्षाचा आहे, हा गाडी घेऊन जातो, तो गाडी घेऊन जातो. म्हणजे प्रत्येकजण काय करतो की दुसऱ्याचं उदाहरण देतो, पण प्रत्येकानं जर आपल्या पाल्यावरती जर काही प्रमाणात मर्यादा आणल्या की त्याच्यातील फायदे तोटे त्याला जर समजावून सांगितले तर निश्चितपणे काही ना काही कमी प्रमाण याबाबत होऊ शकतं. व त्याचप्रमाणे जसं ठाकरे साहेबांनी सांगितले की शाळेतील प्रामुख्याने किंवा ज्युनियर कॉलेजमध्ये प्रामुख्याने या बाबतीत जनजागृती मोठ्या प्रमाणावर होणे आवश्यक आहे. हा महिन्याचा कार्यक्रम न ठेवता की कायम ज्या ठिकाणी आपल्याला वाटेल की ह्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी प्रचार प्रसिद्धीच्या माध्यमातून याबाबत प्रबोधन होणं आवश्यक आहे. आपण फिल्म बघायला गेलो किंवा घरातील टी व्ही लावलं तर आता आपण पाहतो की आरोग्य विभागाची जी काही कॅन्सरची एक ॲड आहे ते आपल्याला पाहायचे असेल किंवा पाहायचं नाही जरी वाटलं तरी ती पाहावी लागते. तसं किमान परिवहन विभागाने जर शासनाकडे ते पाठपुरावा केला की अशा प्रकारचे जर काही ॲक्सिडेंट झालेले आहेत भीषण व त्याचे धोके काय काय प्रबोधनात्मक जर केलं की आपल्या की आपण शंभर टक्के दाखवलं, दहा वीस टक्क्याने जरी त्याचं अनुकरण केलं तर मोर दॅन सफिशियंट आहे आपल्याला, की तेवढंच आपला की लोकांच्यात प्रबोधन करण्यास, जनजागृती करण्यास त्याचा फायदा होऊ शकतो. त्याचबरोबर जसं या ठिकाणी सौंदर्य साहेबांनी सांगितलं की आपल्या जीवापेक्षा काहीही मोठं नाही. की पूर्वी रस्त्याकडेने जसे बोर्ड असायचे, बाबा लवकर निघा, सावकाश जा आणि सुरक्षित पोहोचा. भले समजा काही अपवादात्मक परिस्थितीत आपणाला वेळेत निघणं जरी जमलं नाही तर आपल्या जीवापेक्षा काहीही मोठं नाही. आपण मिटिंगला जाणे किंवा एखाद्या दौऱ्यात जाणे कशा
Vidarbha news bureau, Amravati.